लोकसभेची निवडणूक पार पडली, आता चाहूल विधानसभेची. कोण ठरणार इथे वरचढ, कोण होणार चितपट, कोण देणार धोबी पछाड? विधानसभेच्या आखाड्यात कोण मारणार बाजी? चला घेऊया कौल जनतेचा, मागोवा सत्याचा, धांडोळा जनमताचा, धांडोळा जनहिताचा, तुमच्या मनातील प्रश्नांचा, सत्ता संघर्षाचा. चला घेऊया धांडोळा विधानसभेचा.
मी स्नेहा आणि आपण पाहताय SBP news. SBP news प्रस्तुत धांडोळा विधानसभेच्या या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहोत खेड तालुक्यातील पाईट या गावामध्ये आणि जाणून घेणार आहोत की खेड तालुक्याचा आमदार म्हणून लोकांना कोणाला पाहायला आवडेल?
शंकर केंगले.
खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
खेड तालुक्यात आमदार म्हणून अतुल भाऊ.
अतुल भाऊ. का वाटतं अतुल भाऊंना?
अतुल भाऊ सर्वसामान्यात आणि सर्व जनतेमध्ये समाविष्ट माणूस आहे आणि गोरगरिबांना तो सामावून घेतो आणि आमच्या पट्ट्यात त्यांचं वर्चस्व जास्त आहे आणि तो तरुण तडफदार उमेदवार आहे.
सुधीर मुंगसे आणि अतुल देशमुख हे एकाच पक्षातून उमेदवारी मागतायत, तर कोणाला उमेदवारी जाईल असं वाटतं?
शक्यतो अतुल भाऊलाच जाईल आणि अतुल भाऊचं पारडं जड आहे मुंगसे साहेब.
आणि दिलीप मोहितेंचं काम कसं?
दिलीप मोहिते 15 वर्ष त्यांनी सहसा काही एवढं काम म्हणावं तसं केलं नाही आणि त्यांनी आता रिटायरमेंट मागं 2 वर्ष, दोन पंचवार्षिक रिटायर्ड पत्करली होती आणि तरी ते उभे राहतात. त्यांनी आता थांबायला पाहिजे.
दिलीप मोहितेंनी आता थांबायला पाहिजे, अतुल देशमुखांचं पारडं जड आहे असं काकांचं म्हणणं. अधिकार आहे का तुला?
हो, आहे ना.
खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आता कोणाला सांग?
उमेदवार कोण आहेत माहितीये का?
नाही.
सुधीर मुंगसे आहेत, अतुल देशमुख आहे, दिलीप मोहिते आहेत, शरद बुट्टे देखील आहेत. यापैकी कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
अतुल देशमुख.
का वाटतं अतुल देशमुख?
वाटतं असंच.
वाटतंय. अतुल देशमुखांचं नाव पाईट या गावातून चर्चे. खेड विधानसभा मतदारसंघात आता आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल तुम्हाला?
दिलीप मोहिते.
दिलीप मोहिते. का वाटतं दिलीप मोहिते?
काम केलं जास्त.
काम केले. तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
विकास काय?
आमदार माहितीये का आत्ताचे कोण आहेत?
अतुल भाऊ देशमुख ना? नाही सांगते.
आमदार दिलीप मोहिते माहिती आहेत का?
आहे ना, त्यांनी खूप काम केलं.
त्यांचं काम चांगलं आहे का?
आहे ना, चांगले काम.
कोणाला पाहायला आवडेल आता आमदार म्हणून?
आता शरद भाऊ.
शरद भाऊ का? शरद भाऊ बुट्टेंना आमदार म्हणून पाहायला आवडेल असं ताईंचं. खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
अतुल भाऊ देशमुख.
अतुल भाऊ देशमुख. दिलीप मोहितेंचं काम चांगलं नाहीये का?
आपण नाही त्याच्याबद्दल बोलू शकत.
आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आमदार अतुल भाऊ देशमुख.
खेड तालुक्यात पाईटमध्ये अतुल भाऊ देशमुखांच्या नावाची जास्त चर्चा. काय सांगाल, खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
अतुलच आमदार म्हणून आवडेल.
अतुल दादाच आमदार म्हणून आवडतील. ओके. का वाटतंय अतुल भाऊ आमदार?
अतुल भाऊनी कामं तशी केलेत आमच्या तिकडे.
काय काय कामं केलीत तरी?
काय शेडचं, ह्याच तुम्हाला सांगतो ते जिमचं, बरीचशी कामं केलेली तशी.
हा. अतुल भाऊंनी भरपूर कामं केली आहेत असं काकांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे ते आमदार होणारच हा त्यांना ठाम विश्वास. खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आता आम्हाला नाव नाही पटापटा येत आहे.
अतुल भाऊ देशमुख आहेत, सुधीर मुंगसे आहेत, बाबाजी काळे, शरद बुट. अतुल भाऊ. काय वाटतंय अतुल भाऊ?
काम करीत आहे.
चांगलं काम.
हा, करीत आहे, करीत.
काय वाटतं तुम्हाला, कोण वाटतं आमदार म्हणून, कोणाचं काम चांगलं आहे?
अतुल भाऊ देशमुख.
अतुल भाऊ देशमुख. काय काय काम केलं, कुठून आलेत तुम्ही?
कुरकुंडी. कुरकुंडी.
काय काम केलंय कुरकुंडीमध्ये अतुल भाऊंनी?
अतुल भाऊंनी आता नाही सांगता यायचं आम्हाला एवढं, पण भरपूर ट्रिपा बिपा केल्यात ना त्यांनी देवाच्या आमच्या इथं.
तुम्ही गेल्या होत्या का ट्रिपला?
हो.
काही ट्रिपला गेल्या होत्या. अतुल भाऊंनी भरपूर प्रमाणात ट्रिपा वगैरे काढल्या, कामं देखील त्यांची चांगली आहेत. असं काय सांगशाल, कोण पाहिजे खेड तालुक्यात आमदार म्हणून, कोणाच्या नावाची चर्चा आहे?
आता जे मी सगळे देतील त्यांनाच देऊ आम्ही पण.
तुम्हाला काय वाटतं, कोणाच्या नावाची चर्चा आहे? दिलीप मोहिते आमदार आहेत, माहिती आहेत का?
हो, पहिले जुने आहेत ना आमदार.
आता कोण पाहिजे आमदार म्हणून?
त्यांनाच द्यायचे.
दिलीप मोहिते. बाबा, खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आमदार आता तो आहे तोच आवडतोय, दुकानचा आवडायचा.
कोण?
दिलीप मोहिते आहे तो. आता बदलायचा असला तर का राहिलं उभा तर बघू.
ते उभे राहणारच आहे. काही म्हणतायत बदल हवाय, तुम्हाला काय वाटतं?
आता जशी लोक चालतील तसं आम्ही चालणार.
पण काम कोणाचं चांगलं आहे असं वाटतं तुम्हाला?
काम अजून पण आहे आमदाराचं चांगलं, काय ठेवायचं कायला काय.
नाव कोणाला ठेवायचं नाही, दिलीप मोहितेंचं काम चांगलं आहे असं काय सांगाल, खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आम्हाला कोणत्या पक्षाचं आलं तरी चालेल का, असं काय नाही का एकच
तुमच्या इकडे येताना रोड खूप खराब होता, याबाबत कधी तुम्ही आमदारांना भेटले नाही का?
नाही नाही, भेटलं नाही.
नाही.
नाही भेटलं.
मग कोण वाटतंय, कोणाला, कोण चांगलं काम करेल आमदार झाल्यावर, काय अपेक्षा असतील आमदाराकडून?
कोणत्या पक्षाचं आलं तरी चांगलं काम करेल का?
अपेक्षा काय असेल आमदार?
पक्षाच्या आता काय रोड बीड झाले तर चांगलंच आहे. लोकांना काय सोयी सुविधा लागतात मूलभूत सुद्धा त्या द्यायला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला, कोण पाहिजे आमदार?
नवीन आमदार पाहिजे आता.
काय, कोणाच्या नावाची चर्चा?
बाबासाहेब, बाबाजी, हे बाबाजी काळे, काळे.
बाबाजी काळे पाहिजे. काय वाटतं, कोण पाहिजे खेड तालुक्यात आमदार म्हणून?
खेड तालुक्यात आपल्याला बाबाजी काळे पाहिजे, आपल्या तालुक्यातलाच नेता झाला पाहिजे.
मग दिलीप मोहिते देखील आपल्याच तुमच्याच खेड तालुक्यातले आहेत, अतुल देशमुख देखील तुमच्याच
सगळे आपल्याच आहे, सगळे आपल्याच तालुक्यातले, पण माणूस नवीनच पाहिजे ना आता.
नवीन पाहिजे.
हा.
जुन्या माणसांना का नको संधी? त्यांना एवढे मोठे अनुभव आहेत.
किती अनुभव असले तरी शेवटी माणूस साधा आणि नेमका शेतकऱ्याची संघटनेतलाच माणूस पाहिजे. हा, बाबाजी काळे आता 100% येणार आहे.
म्हणून बाबाजी काळे.
तुम्ही माझं फक्त नाव घेणार आहे त्या टायमाला.
काय नाव तुमचं?
हिरामण डांगे.
हिरामण डांगे सांगतायत की बाबाजी काळेच येणार म्हणून, त्यावेळेस तुम्ही माझं नाव घ्याल. काय सांगाल, कोण पाहिजे आमदार म्हणून?
पंढरीचा वारकरी आणि आज खऱ्या अर्थाने जर आमदार होणार असेल तर बाबाजी काळेच होतील, कारण
आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना आहे.
बाबाजी काळेच पाहिजे, कारण की एक वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा घेऊन आणि शेतकऱ्याच्या प्रत्येक नस माहीत असलेला नवीन आमदार हा तालुक्याला अपेक्षित आहे.
इकडे पाईटला येताना तुमचा रोड खूप खराब होता, तर त्या संदर्भात तुम्ही कधी खासदारांना, आमदारांना कोणाला भेटले नाही?
त्याच्यामुळे म्हणूनच नवीन माणसाला संधी द्यायची आहे. नवीन माणसाला संधी दिल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचं निरसन होणार आहे, असं आमच्या मनातला आमदार बाबाजी काळे आहे.
बाबाजी काळेंना देखील चांगला प्रतिसाद आहे पाईट गावातून.
इथंच नाही, मी तो पूर्ण आता ना आपल्या भागामध्ये सगळीकडे हिंडून आलोय ना, प्रत्येकाच्या ध्यानात एकच, तरुण पोराच्या ध्यानात तेच, म्हाताऱ्या माणसाच्या ध्यानात तेच, आपल्या तालुक्यातला शांत माणूस म्हणजे बाबाजी काळे.
विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आमदारकीची निवडणूक आहे का आता?
हा, उमेदवार कोण कोण आहे माहितीये का?
ते नाही माहिती मला, म्हणून ते माहित नाही ना मग कोण.
तुम्ही कुठून आलेत?
इथलंच पाईटच आहे मी, पण उमेदवार
हा, अतुल देशमुख आहेत, दिलीप मोहिते आहेत, बाबाजी शेठ काळे आहेत आणि शरद बुट्टे देखील आहेत.
शरद बुट्टे.
शरद बुट्टे का वाटते? शरद बुट्टे काम केलं.
काम केले तेवढं, काम केलं तेवढं काम आहे ना ते.
आणि आता जे आमदार आहेत त्यांचं काम कसं आहे?
आता कोणते दिलीप एवढं नाही, खास नाही, म्हणजे खास नाही.
दिलीप मोहिते. काय वाटतं खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आम्हाला बाबाजी काळे, अतुल भाऊ दोघांपैकी दोन माणसं पाहिजे.
हा, बाबाजी काळे आणि अतुल भाऊ.
हा, दोनापैकी कोणतरी पाहिजे.
का बरं? विद्यमान आमदारांची कामं चांगली नाही का?
चांगलीच नाही. आमच्या खड्डे रस्त्यात खड्डा आणि खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती आहे.
पण खड्ड्या रस्त्यांचा विषय घेऊन आमदारांकडे तुम्ही कधी गेले नाही का?
गेलेलो आहे मशाळा पश्चिम पट्ट्यात पाहून जाऊन बघा तुम्ही, मीडियावाले सगळे मीडियावाल्यांनी बघायचे, पश्चिम पट्ट्यातलं सगळ्यांनी बघायचे रस्ते कसे काय कसे, सुधारणच नाही पश्चिम पट्ट्यात पण.
हा.
हा, हे दृश्य पाईट रस्ता कसे बघा,
बाबाजी काळे किंवा अतुल देशमुख हे जर आमदार झाले तर रस्त्यांची कामं करतील?
चांगले चांगले रस्ते होणार. आम्हाला इकडे भीमाशंकरला आम्हाला जाण्यासाठी भरपूर लोक येतात. ट्रान्सफॉर आमच्या इद्रुचं दाखवितात, तो रस्ता झाला पाहिजे.
हा हा.
भीमाशंकर म्हणजे डोंगर फोडला पाहिजे, आम्हाला हे पण आहे.
आता जे आमदार होणार आहे त्यांच्याकडून काय अपेक्षा असतील तुमची?
ते ते म्हणले आम्ही करू, अशी आमच्याकडे अपेक्षा आहे त्यांच्या.
हा, काय वाटतं कोण खेड तालुक्यात आमदार म्हणून पाहिजे?
खेड तालुक्यामध्ये सध्या बघितलं ना, महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही पण नको आहे, कारण की सगळ्यांनी आतापर्यंत भ्रष्टाचार केला आणि बऱ्याचशा गोष्टी तालुक्यात घडल्यात. तालुक्यात जर बघितलं तर गुंडगिरीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेतला माणूस आमदार म्हणून पाहिजे.
कोण आहे सर्वसामान्य जनतेतला माणूस?
सर्वसामान्य म्हणून जर बघितलं तर मराठा समाज एकत्र होऊन एक माणूस जर उमेदवार दिला तर 100% यावेळी मराठा समाज आणि ते त्यांच्या समेत जे पक्ष येतील त्यांचा आमदार एक शंभर टक्के होईल.
कोण पाहिजे खेड तालुक्यात आमदार म्हणून? बदल हवा की आमदार तोच हवा?
अतुल भाऊ पाहिजे.
अतुल भाऊ का वाटतं? अतुल
कंटाळलो आता आम्ही.
तेच तेच चेहरे पाहून म्हणून बदल हवा.
हा,
तेच तेच चेहरे पाहून कंटाळलो आता आम्ही, बदल हवा.
वेगळी अतुल भाऊंची.
काय धोरण आहे? एखादं धोरण सांगा बरं.
ते त्यांचं म्हणणे कसं आहे, आजपासून जेव्हापासून देश स्वतंत्र झाला तेव्हापासून रस्त्यांची गटारांचीच कामं चालली, ती आजपर्यंत पूर्ण नाही झाली. परत परत तोच रस्ता उकडायचा आणि परत तोच बनवायचा, तोच रस्ता उकडायचा आणि तेच बनवायचा. बाकीच्या विकास कामांकडे लक्ष नाही.
मग अतुल भाऊ याच्यापेक्षा वेगळं काय करणार?
आता ते आपल्याला सांगून थोडी करणार आहे, पण त्यांचं मत पण बरोबर आहे ना.
हा,
मग एकच रस्त्याची क्वालिटी जरा चांगली करायला पाहिजे ना. मग तो
म्हणजे तोच तोच रोड करायला लागणार नाही.
हा, बरोबर आहे. आणि आता जो रस्ता आहे पाईट आंबोली, तो आता तुम्ही इकडून आले, इकडनं झाले नाही, किती वेळ लागला तुम्हाला?
भरपूर वेळ.
एखादा इमर्जन्सी पेशंट असेल तर त्यांनी काय करायचं?
हीच कामं घेऊन तुम्ही विद्यमान आमदारांकडे कधी गेले नाही का? त्यांना कधी हे रस्ते दाखवले नाही का, आमच्या रस्त्यांची अशी गैरसोय होती, आम्हाला यायला जायला प्रॉब्लेम होत आहे?
आता त्यांचे दौरे असतातच की इकडं, आपण दाखवायची काय गरज आहे? त्यांना पण कळायला पाहिजे ना का बाबा इथे रस्ता खराब आहे, इथं जाण्या येण्या जाण्याच्या गैरसोय होतात, वेळ जातो लोकांचा, असे आहे ना.
म्हणून अतुल देशमुख पाहिजे, ते चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो.
हो. हो.
काय वाटतं, खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल? बदल हवा की आमदार तोच हवा?
मयूर शेठ दौंडकर आमदार पाहिजे यावेळेस, आम आदमी पक्षाचे, आणि तेच बदल करतील खेड तालुक्यामध्ये आपले.
काय बदल करतील असं वाटतं?
सर्व हे रस्त्यांची कामे असेल, पाण्याचा विषय असेल, लाईट बिलचा काय असेल, सगळं.
बाबा कुठून आले?
औंढ्यावर.
काय वाटतं, कोण पाहिजे खेड तालुक्यात आमदार म्हणून?
आता काय नेमकं सांगू,
कोणाचं काम चांगलं वाटतं?
आता एवढं नाही सांगता यायचं.
उमेदवार माहितीये का कोण कोण आहे?
नाही.
नाही. मी नावं सांगते तुम्हाला, कोणता योग्य उमेदवार वाटतोय सांगा. सुधीर मुंगसे आहेत, अतुल देशमुख आहे, बाबाजी काळे आहेत, शरद बुट्टे आहेत आणि आमदार दिलीप मोहिते देखील आहेत. यापैकी कोणता योग्य उमेदवार वाटतो तुम्हाला?
आता काय सांगू रे बा.
सांगा.
अतुल देशमुख.
अतुल देशमुख. अतुल देशमुख चांगले वाटतात बाबांना. बाबा, काय सांगाल, कोण पाहिजे आमदार म्हणून?
तो आता काय दुसरे अतुल देशमुखच आहे, दुसरं कोण आता याच्यात?
दिलीप मोहितेंनी इकडच्या भागात कामं नाही केली का?
काय आता कसं काय सांगता यायचं तुम्हाला, कुठे केली तर कुठे राहिली, कसं काय सांगता येणार?
अतुल देशमुखांच्या नावाची पाईटमध्ये चर्चा आहे. मावळ पट्ट्यात अतुल देशमुखांनी भरपूर प्रमाणात कामं केलीत असं म्हणणं आहे काही लोकांचं. काय वाटतं, कोण पाहिजे खेड तालुक्यात आमदार म्हणून? कोणाला पाहायला आवडेल? बदल?
नवीन चेहरा पाहिजेच, नवीन चेहरा पाहिजेच.
तुम्हाला काय वाटतं बाबा?
नवीनच चेहरा पाहिजे.
नवीन चेहरा पाहिजे. जुने का नकोत?
जुने नको आता, नवीन पिढी,
जुने
हा?
नवीन पिढीला नवीनच पाहिजे जरा ठोसर.
नवीन पिढीला पाहिजे.
हो हो, बदल पाहिजे थोडाफार.
पण जुन्यांना एवढा मोठा अनुभव आहे.
आहे, पण आता कसं दुर्लक्ष करायला लागले जुने जुने लोक तर दुर्लक्ष करायला लागले.
हा?
दुर्लक्ष करायला लागले.
रिटायरमेंट होत आले.
म्हणून नवा चेहरा पाहिजे.
हो.
काय वाटतं, नवा चेहरा पाहिजे की आमदार तोच?
नाही ना, बाबा शेठ काळे.
बाबाजी शेटकाळे.
हो, मी बाबा शेठचा माणूस आहे.
हा.
कारण बाबा शेठनी भरपूर पश्चिम पट्ट्यामध्ये किंवा पूर्व पट्ट्यामध्ये भरपूर कामं केलेली आहेत, म्हणून बाबा शेठच आमदार पाहिजे हे माझं स्वतःचं म्हणणं आहे.
काय झालं?
गाडी नाही, सकाळ धरून बसलो इथं जायला वरती. हा, एसट्या कुठं आल्या? हा, जायला यायला गाडी नाही.
हा.
जाऊ दे, जा सोडून.
मग तुम्ही ह्या वेळेस मतदान करणार की नाही करणार?
मतदान तर करणार म्हणायला, पण एसट्या नाहीत ना आम्हाला जायला यायला. ती सोय करायला पाहिजे का नको?
दिवसाचा प्रश्न एसटी नाही.
हा.
मतदान तर करणार असो प्रश्न.
मग कोणता योग्य उमेदवार वाटतो तुम्हाला? कोण ह्या सगळ्या समस्या सोडू शकतील?
नाही नाही, मी काय म्हणते का असं कोणाला आवडून निवडू शकत नाही, पण मग अतुल भाऊ तर आमच्याच गावचा माणूस आहे. अतुल भाऊ देशमुखवाडीचा आहे.
अतुल भाऊ देशमुख एसट्यांच्या समस्या सोडवतील का?
काय मला नाही बाबा. ए गाडी बघा ना.
त्या क्षेत्रात आल्यावर सोडवायलाच पाहिजे.
सोडवतील बाबा? हा. मावळ पट्ट्यातील लोकांना अशा प्रायव्हेट गाड्यांमधनं प्रवास करावा लागतो. खरं तर यांचा खूप मोठा प्रश्न आहे. एसट्या वेळेवर नाही, पाण्याच्या सुविधा नाही, रस्त्यांचे प्रश्न देखील आहे. खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
नवीन.
नवीन चेहरा.
हो.
का वाटतोय बदल हवा?
ठीक आहे, दिलीप मोहिते पाटलांनी पण कामं केली, इथून मागे केली. आता नवीन चेहरा आला म्हणजे जरा तालुक्याला पण नवीन काहीतरी बघायला भेटेल, नवीन विजन बघायला भेटेल. त्याप्रमाणे आता नवीन विजन, नवीन नेते नवीन विजन पण मांडतात आहे. त्याप्रमाणे नवीन चेहरा असलेला बरा.
नवीन चेहरा पाहायला आवडेल.
त्यातच आता नवीन जे उमेदवार तयारी करतात त्यामध्ये अतुल देशमुख हे ह्या भागातील एक चांगले उमेदवार आहेत, चांगले व्यक्ती आहेत, लोकांच्या सुखदुःखामध्ये पण जातात, लोकांना म्हणजे वेळोवेळी मदत करणे. आता सत्ता नाही त्यामुळे ते विकास सर्व बाजूनी आतापर्यंत करू शकत नाही, पण इथून पुढे करतील जर त्यांना संधी मिळाली तर.
नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली. खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
अतुल देशमुख.
अतुल देशमुख. का वाटतं अतुल देशमुख?
कारण गेल्या वर्षी त्यांना जवळजवळ 50,000 मतं पडली होती आणि या वर्षी जवळजवळ ते विजय होतील असं वाटतंय.
कामं कशी आहेत?
कामं चांगली आहे भावांची.
काय काय कामं केली तिकडच्या भागामध्ये?
ZP सदस्य असताना 5 वर्षामध्ये त्यांनी जवळजवळ 15-20 कोटीची कामं केली आहेत तालुक्यामध्ये.
अतुल देशमुखांनी चांगल्या पद्धतीनं कामं केले असं म्हणणं आहे. काय सांगशील दादा, कोण पाहिजे?
अतुल देशमुख.
नाव काय?
नाव महेंद्र रमदर.
रमदर. कुठून? पाईटमधनच ना?
पाईटमधनच.
कोण खेड तालुक्यात आमदार म्हणून पाहायला आवडेल तुम्हाला?
अतुल देशमुख.
का वाटतं अतुल देशमुख? दिलीप मोहितेंची कामं चांगली नाही आहेत का?
त्यांची कामं आहेत चांगली, पण ते त्यांनी गद्दारी केली, त्यांनी आम्हाला सोडून गेले आज शरद पवार साहेबांना, त्याच्यामुळे आम्हाला नाही पसंत. आम्ही पक्षाचे कार्यकर्ते, तर आम्ही त्यांच्या पाठीमागे, तुतारी पाठीमागे.
सुधीर मुंगसे आणि अतुल देशमुख एकाच पक्षातून जर उमेदवारी मागतायत तर कोणाला उमेदवारी भेटेल? काय वाटतं?
आता ते वरच्या पातळीवरची गोष्ट आहे ती. आता कसं आहे, सुधीर देशमुख थोडेसे
सुधीर मुंगसे, सुधीर मुंगसे.
हा, सुधीर मुंगसे थोडेसे नवीन माणूस आहेत, त्यांचे अजून आम्ही परिचय पण नाही. अतुल देशमुख थोडा तळागाळात आहे, पश्चिम पट्ट्यातला माणूस आहे.
इकडच्या भागात काय काय काम केले?
इकडच्या भागात भरपूर काम आहेत. त्यांनी आता इथून पाठीमाग नायफड गटामध्ये जिल्हा परिषद गट त्यांनी लढवलेला होता. इकडे काम आहे त्यांचे नायफड गटात. त्या नायफड गटाकडे बघूनच आम्ही खाली पण त्यांच्याकडे बघतो की कामं करतील तर पश्चिम पट्ट्याकडे ध्यान राहील. म्हणजे त्यांची ती स्टेटमेंट आहेत तशा पश्चिम पट्ट्यावर लक्ष पण देतात ते भरपूर.
अतुल देशमुख आमदार झाल्यावरती त्यांच्याकडून काय अपेक्षा असतील तुमच्या?
सर्वसामान्य लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, त्याच आमच्या अपेक्षा आहेत.
तुमच्या इकडे रोडच्या समस्या भरपूर आहे, रोडच्या, पाण्याच्या, विजेच्या. या संदर्भात तुम्ही अतुल भाऊ देशमुखांशी किंवा विद्यमान आमदार आहेत त्यांच्याशी बोललात का?
आम्ही आमचे काय एवढे वरच्या पातळीवरले आम्ही नाही येत लोक बोलायला, परंतु अतुल देशमुख आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहेत की त्या पूर्ण करतील आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले ते करू शकतील.